बारामती, शिरूर, सातारा आणि रायगड ह्या तर आपण लढवणारच आहोत, परंतु त्याच्याच बरोबर इतर पण काही जागा.
पण अजित पवार गटाचा भाजप गेम करण्याच्या तयारीत आहे का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. त्याला कारणही तसंच आहे. लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहू लागलेत. गेल्या काही दिवसांपासून सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. जागा वाटप, दौरे, सभा, उमेदवारीच्या चर्चा सध्या सर्वत्र दिसून येत आहेत. अशातच महाराष्ट्रात जागा वाटपावरून सुरू असलेला तिढा सुटल्याची माहिती समोर आली आहे. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटल्याची माहिती आहे. पण अजित पवार गटाला भाजप फक्त दोन ते तीन जागा सोडण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादीची लोकसभा निवडणुकीसाठी बैठक सुरू होती, पण ही माहिती मिळताच तटकरे आणि पटेल हे अजित पवारांच्या भेटीसाठी रवाना झाले. अजित पवारही नाराज असल्याचं बोललं जातंय. सरकारमध्ये सहभागी होत असताना जे आश्वासन दिलं ते पाळा, असं अजित पवार गटाचं म्हणणं आहे. अजित पवार गट बारा जागांसाठी इच्छुक होतं, पण आता ही बातमी समोर येत असल्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या गोटात खळबळ उडाली असून राष्ट्रवादी बॅकफुटला जाण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे हे खरं ठरल्यास अजितदादांनी महायुतीत जाऊन काय मिळवलं हा प्रश्न निर्माण होतोय. Bureau report, Maharashtra news twenty four.